नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील नागरिकांच्या यातना काही संपेना. चक्क बांबूच्या झोळीतून आदिवासी महिलेला करावा लागलाय जीवघेणा प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील ग्रामीण भागात वास्तव्य करणारे नागरिक आजही अनेक प्रकारच्या आव्हानांचा सामना करत आहेत. बांबूच्या झोळीतून आदिवासी महिलेला करावा लागलाय जीवघेणा प्रवास. जीव मुठीत धरून जंगलातून 15 किलोमीटरची पायपीट. केलापाणी गावात रस्ता नसल्यानं रुग्णवाहिका पोहोचू शकली नाही. परिणामी 5 तास बांबूच्या झोळीतून प्रवास करत गाठावं लागलं रुग्णालय. केलापाणी ते कालापाणी या गावाला स्वातंत्र्य काळापासून जायला रस्ताच नाही. 6 महिन्यांपासून आजारी असलेल्या कालीबाई परशुराम नाईक या 23 वर्षीय महिलेला होत होता त्रास. उपचारासाठी रुग्णालय गाठण्यासाठी लागला 5 तासांचा कालावधी. रस्त्याचं भूमिपूजन होऊन 1 वर्ष झालं तरी देखील केलापाणी गावाला रस्ता नाही. आमदार के.सी. पाडवी यांनी केलं होतं रस्त्याचं भूमिपूजन, मात्र रस्त्याचं भूमिपूजन होऊन 1 वर्ष झालं तरी देखील केलापाणी गावाला रस्ताच नाही. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील नागरिकांच्या यातना नक्की कधी संपणार असा नागरिकांचा सवाल. Bedhadak Mi Marathi News bureau report, Nandurbar.